तर हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज आली आहे देवरगावला दीदीच्या घरी. तर तिला आहे ना मांडे करायचे होते, म्हणजे तिला शिकायचे आहे मांडे. आणि झालं असं की तिला मांड्यांचं पीठ भिजवता येतं, ते बॉल करता येतं, पण मांडेच करता येते नाही. आणि मला ते दोन्ही येत नाही, मला फक्त मांडे करता येत्या. तर त्याच्यामुळं मग तिला म्हटलं मी येते, आपण दोघी मिळून करू, म्हणजे दोघी शिकू. तर मग आता येऊन बराच वेळ झाला आणि म्हटलं आता ब्लॉगला पण स्टार्ट करू आणि तुम्हाला सगळ्यांना पण दाखवते कसं करतो आज आम्ही मांडे म्हणून. जमत्या का नाही ते काही सांगता येणार नाही, कारण म्हणजे पहिल्यांदा असं म्हणजे मी एकटीने कधी केले नाही आणि तिने एकटीने आजपर्यंत कधी म्हणजे असं हे केलं नाही आहे. त्याच्यामुळं मग म्हटलं बघू आता. तर आता पोरं काय करतात ते दाखवते मी तुम्हाला. नाही, त्यांचं चालू आहे काहीतरी नुसतं भांडे गोळा कर. आरूचं तर सारखं भांडेच गोळा करते आणि श्रेयांश राहिला त्याची गंमत बघून. आणि आता आहे ना इथंच करायचे ठरवलं, म्हटलं इथंच करू कारण बाहेर ऊन पण आहे. तर मग आता आहे ना ती पीठ भिजू राहिली, तर इथे घेतलं आहे तिने पीठ भिजवायला. आता दाखवते मी तुम्हाला ती कशी पीठ भिजवती इथे. तर आता तर हे बघा इथे आहे ना आम्ही बाहेरच आलो आहे आणि थोडंसं पीठ काढून ठेवते ती म्हणजे लावायला नंतर.
लावायला नाही.
मग?
जास्त होईल ते.
हा ना.
बस का?
बस झालं.
पुरण एवढ्याला पुरलं पाहिजे.
आता त्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकून घेते. अगदी पोह्यांचा जो चमचा असतो आपला तो अर्धा चमचा.
थोडंसं वर लागेल. थांब, घेऊ राहिली मी अजून हं.
म्हणजे एक चमचा.
हां, एवढं हे भरून.
एक चमचा मीठ घेतलं आहे.
खाली बसा, खाली बसा बचा.
आणि आता आहे ना मळून घेते आणि पोरांची चालू आहे कलबल, कारण बाहेर काबर स्वयंपाकाला आली विचारू राहिले सारखे. तर आता आहे ना पीठ मळून घेते ती व्यवस्थित. आणि पीठ मळणं म्हणजे कशी पद्धत आहे ती पूर्ण दाखवणार आहे मी तुम्हाला, अजिबात स्किप न करता. थोडंसं याची स्पीड वाढवून घेते मी आता.
आता आहे ना चुलं पेटवायला ठेवलं आहे, कारण आधी चूल ना तिडं होतं, पण आता तिथं ऊन आहे, मग म्हटलं इथंच कर, म्हणजे मग इथं सावलीत बसून करता येईल आणि ती उन्हात थांबून उलतील. <laughs> मी बसल इथं. तर बघा कशी लगेच राग आणि बघायला लागली माझ्याकडं. तर आता इथं मांडे चालू, इथं पीठ झाकून ठेवलं आहे आणि श्रेयांशला पण झोपी लावून दिलं आहे. आणि इथं पुरण आहे फ्रीजमध्ये, त्याच्यामुळे थोडं बाहेर काढून ठेवलं. आणि पोरींचं काय चालू आहे ते दाखवते मी तुम्हाला. काय काय चालू आहे? बोलू का मम्मीला? आणि ना गुलाबजाम कुठं आहे का दीदी? गुलाबजाम, गुलाबजाम देऊ. तर गुलाबजाम देते मी. कुठे ठेवले बाई? बघा इथं आहे गुलाबजाम, ते तर पार संपले.
मम्मी मला दे ना दोन.
हा घे, थांब देते, थांब
मला दोन दे.
बघते मी कसं आहे. प्युअर खव्याचेच आहे.
चल गं खुशी, माझ्याकडे येते.
आता आहे ना खापर ठेवलंय, आणि थोडंसं हलू.
तिकडून दगड टाकतं ते बघ, ती वीट ठेवू.
कोणतीही
हां,
ती खापर आहे ना म्हणजे पुसून घेते थोडंसं, कारण ते ठेवून दिलं होतं त्याच्यामुळं मग थोडंसं पुसून. आणि जाळ चालू आहे.
अजून हालूच राहील थोडं, लोट ना मधी. पोलपट आहे ना, पिशवीत टाकून घ्यायचं डायरेक्ट, फडकं बांधायपेक्षा.
का बर लाटायला? का बर? कोण म्हणे,
आणि मग डायरेक्ट पोलपटावर लाटायचं का?
कोण म्हणे पिशवीत घालून लाटायचं बस.
पेरणार 500 रुपये देऊन टाकले.
अशी जागी
तर आता फायनली ना लोळे भरायला स्टार्ट केलं आहे.
तुझ्या याच्यावर करते का माझ्या याच्यावर?
तर इथे ना ताटामध्ये थोडंसं बाजरीचं पीठ टाकून घेते ती, आणि त्यानंतर मग साडी चिटकली.
अरे अरे अरे,
तर आहे ना हे जे मांड्याचं पीठ राहतं ना, तर ते प्युअर मांड्यांच्या गव्हापासूनच बनवले तरच चांगले मांडे येत्या किंवा पोळ्या येत्या, नाही तर मग असे कोणत्या पण गव्हाचे नाही इथे. तर इथं बघू शकता तुम्ही हे पीठ जे आहे ते किती ताणू राहिले एकदम रबरासारखं. म्हणजे जे गहू जे होतं किंवा हे पीठ आहे ना ते एकदम प्युअर मांड्यांचंच आहे, म्हणजे यांनी ना अजिबात पण मांडे फाटती नाही, एकदम नरम मस्त येतील.
थोडं मळून घ्यावं लागेल आधी. काय ग बाई, नाही जमलं.
बघा, आपलं चूल पण एकदम मस्त असं पेटलंय, किती छान मस्त चांगला जाळ चालू आहे. आणि खापर पण तापलंय. तर आता इथे ना दोन लोळे झाले तिचे. तर आता आहे ना स्टार्ट करू आपण मांडे करायला.
थोडं जास्तच सैल झालं ना ते ना, पीठच असं आहे अगं, 5-10 मिनिटात लगेच पाचतं.
इकडे दाखवा. 2 मिनिट बंद कर.
तर आता पहिल्या मांडायला सुरुवात आहे. पाहू कसं जमतं का नाही जमतं. तसं जमायला पाहिजे.
आता ते झालं.
पाचलेलं इथे. घ्या आता.
तर अशा पद्धतीने आमचे मांडे चालू होते आणि किती फाटले आणि किती तुटले हे तुम्हाला बघायला भेटेलच आता. तर बघू शकता हा कसा फाटला होता. तर म्हणजे व्यवस्थित आला होता, पण बांगडी जी होती ना ती बांगडी लागली होती माझी, त्याच्यामुळे तो फाटून गेला. आणि बांगडी काय मी मागं केलेली नव्हती, पण म्हटलं काय हरकत नाही, चुकता चुकता शिकतं माणूस, जो चुकतो तोच माणूस असं काही म्हणतात, तसेच गंमत झाली आज. आणि खरंच खूप छान होते टेस्टला आणि नरम अगदी होते, कारण गहू खूप छान होते, त्याच्यामुळे मी म्हणणार नाही की मला खूप चांगले होत्या, मला इथेच नाही पण गहू चांगले होते त्याच्यामुळं चांगले आले. आणि 2-3 फाटले, हे बघा याचे तर डायरेक्ट 2 तुकडे झाले होते. पण ती म्हण आहे ना चुकता चुकता शिकतं, तर ती अगदी माझ्यावर लागू झाली आहे. बघा 2 फाटले तेव्हा तिसरा खूप चांगला आला आणि मग तिथून पुढे चांगले यायला सुरुवातच झाली होती. तर असेच मी 4-5-6 केले होते. आणि ना लोळे किंवा मग जे पिठाचे गोळे म्हणतात ना, तर ते काही मला बनवता येते नाही, पण बहीण म्हणे की तूच बनवून बघ म्हणजे शिकशील पण. तर मग मी 2-3 बनवले होते आणि मग बनवायची पण आणि करायची पण. तर हे बघा इथे मग चांगले यायला लागले होते. आणि इथे मी तुम्हाला बनवून पण दाखवत होते की कशा पद्धतीने लोळे म्हणतो आम्ही याला, तर ते कशा पद्धतीने बनवतात ते. तर बहिणीनेच बनवून दिले होते आणि मी करायचे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत बाय बाय.